तर भावानो, कसा आहे राडा? थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल. विठ्ठल नानांचा माझ्या रे नादाला लागू नको, बरोबर आहे ना मित्रांनो? जालना एक्सप्रेस तेजा कशी खरेदी वाटली तुम्हाला विठ्ठल नानांची? अरे मित्रांनो, सर्जा विठ्ठल नानांच्या पासून दूर गेला म्हणून विठ्ठल नाना खचून गेले नाहीत. ह्याला तर म्हणतात शून्यातून विश्व निर्माण करणं. आता विठ्ठल नाना कुणाचं ऐकणार बी नाहीत आणि थटणार बी नाहीत आणि तेजा भाईला आपल्या जबरदस्त पायऱ्यातनंच वर नेणार आहेत. कारण तेजाचा पळ तर तुम्ही सगळ्यांनी बघितलाच आहे. पहिल्याच मैदानात गट एवढ्या फरकानं पास केला, त्याच्यानंतर सेमी बी पास केला आणि फायनलसाठी गाडी पात्र झाली मित्रांनो. फक्त फायनलला का पळाली नाही, सामना निकाल देण्यात आला त्यामुळं. पण मित्रांनो, तेजा ही गाडी विठ्ठल नानांची तुम्हाला काय वाटतंय, किती वर जाईल? अरे वरच जाणार आहे, बरोबर आहे ना? सर्वजण म्हणत होते बांधाव बसून बघायची बारी आली, आता कोणाची बारी आली बांधाव बसून बघायची? बोलताना माणसानं विचार करावा, आपण कोणाला बोलतोय आणि काय बोलतोय. अरे एखाद्या गरिबानं जर विचार केला ना, आपल्याला ही गोष्ट करायचीच तर ते करणारच. आणि विठ्ठल नाना सरांचं नाव कमी नाही होऊन देणार. त्यासाठी विठ्ठल नानांनी तेजाची खरेदी केली मित्रांनो, तिसरी खरेदी केलेली आहे. आणि जशी खरेदी केली पहिल्याच मैदानात कसा धोळा केलाय काल बघितला ना? हा, त्यामुळं विठ्ठल नानांच्यासाठी एक लाईक खरंच करा. आणि विठ्ठल नानांची अजून जर काय अपडेट आली तर मी तुम्हाला आपल्या चॅनेलतर्फे नक्की कळवण्यात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट, <clears throat> विठ्ठल नानांनी खरेदी केली तेजाची, पण मित्रांनो तेजाचा जे जुना मालक आहेत त्यांना सुद्धा विठ्ठल नानांनी आता सध्या बोलावलेलं होतं गोट्यावर. गोट्यावर त्यांची मुलाखत सुद्धा झालेली आहे एका यूट्यूब चॅनेलवरती, ती बी मी तुम्हाला सांगेन नंतर. पण तेजाची गाडी विठ्ठल नाना एवढ्या जोमानं आता वर नेणार आहेत ना, तुम्ही बघा जाता ह्या नंदीचं नाव किती वर होतंय. त्यानंतर मग मला तुम्ही कमेंटमध्ये येऊन सांगा. व्हिडिओ तर यूट्यूबवर कधी तुम्ही बघाल तेव्हा राहीलच ही आपली व्हिडिओ, फक्त तेजाचं नाव किती वर जातंय हे तुम्हाला कळलंच. धन्यवाद.